Live Maharashtra हा तुमची साथ आमची. जागतिक महिला दिनानिमित्ताने वेध फाउंडेशन इंडियाच्या वतीने राज्यस्तरीय महिला पुरस्कार वितरण सोहळा शिवाजीराव देशमुख सभागृह हिंगोली येथे पार पडला. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य, पर्यावरण, राजकीय अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला वेध फाउंडेशन इंडिया यांच्या वतीने संतोष बांगर आमदार कळमनुरी, गजानन घुगे माजी आमदार, स्वातीताई मोराळे संस्थापक अध्यक्ष वेध फाउंडेशन, मनीषा पाटील, मोईन खान, फकीरा मुंडे, राम नागरे आदी मान्यवरांच्या हस्ते सक्षम महिला रत्न, कर्तृत्ववान महिला नारी रत्न, साहित्यरत्न, गुणवत्ता शिक्षिका विद्यारत्न, समाजभूषण, समाजरत्न, समाजसेविका पुरस्कार देण्यात आले. सूत्रसंचलन रत्नाकर मोराळे यांनी केले. या कार्यक्रमास उपस्थित नितीन चौधरी, बाळू सातव, अविनाश क्षीरसागर, हनुमंत इंगळे, रामप्रसाद जाधव, रामकिसन बोडके, धनंजय जोशी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी रामकिसन बोडके यांच्यासोबत.
मला वाटतं की कबड्डीची स्पर्धा असेल, गंगा कदम तुम्हाला सांगतो एका डोळ्यांनी अपंग आहे, पण एवढं सुंदर तुम्हाला सांगतो, तिची जर आपण बॅटिंग आणि बॉलिंग जर बघितली तर तिच्यासारखा फिल्डर तुम्हाला सांगतो की अजून काय करता येत नाही हो काय. आणि तुम्हाला सांगतो की त्यांना काय म्हणजे आपण विचारही करत नाही, एवढं वजन त्यांच्या महिलावरती असतं. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की महिला हे दुर्गा देवीचे एक रूप आहे मित्र, ध्यानात ठेवा. आज सविताताई तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आहेत, त्यांच्या बऱ्याच दिवसापासून तुम्हाला सांगतो की मी कार्यक्रम बघतोय फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून, ठिकठिकाणी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम त्या करतात.
प्रत्येक वर्षीप्रमाणे आम्ही यावर्षीही अ, अ, जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही हिंगोली या ठिकाणी अ, कार्यक्रम घेतला आणि ज्या आमचं जी कन्सेप्ट आहे की छत्तीस जिल्ह्यातल्या तळागाळातल्या महिलांपर्यंत आमचं हे काम पोचलं पाहिजे किंवा तळागाळातल्या महिला ज्या चांगल्या पद्धतीने काम करतात तर त्या महिलांना आपण कसं प्रोत्साहन द्यायचं किंवा त्यांना कसं पुढे आणायचं याच्यासाठी आम्ही हा पुरस्काराचा अ, कार्यक्रम ठेवला होता आणि ह्या वर्षी आम्ही हिंगोली जिल्हा निवडला होता. तर अ, इथे आज हा कार्यक्रम संपन्न झाला. खूप छान अ, सगळ्या जिल्ह्यातून महिला आले, त्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद दिला आणि आम्ही हा कार्यक्रम अतिशय खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉय म्हणलं तर चालेल, आज महिला दिन आम्ही अतिशय उत्साहात इथे साजरा केलेला आहे. अ, तर सर्व महिलांचे तसेच हिंगोलीकरांचे अ, खूप खूप मनापासून धन्यवाद. पत्रकार बांधवांचे सुद्धा मनापासून आभार.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.